नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खंडाळ्यात भीषण आग, हार्डवेअर गोडाऊन भस्मसात, इको कारसह अंदाजे 14 लाखांचं नुकसान. धामणदिवी ग्रामपंचायतीत आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप, सदस्य संदेश पेवेकरांचा धडाकेबाज राजीनामा. 26 जानेवारीला उपोषणाचा इशारा दिल्याने खळबळ. आणि लाडघर किनारी बैलगाडी शर्यतीचा जल्लोष, समुद्राच्या साक्षीने परंपरेचा थरार, पर्यटक स्थानिकांची मोठी गर्दी. पेण शहरात रविराज फार्म हाऊसच्या शेजारी सुसज्ज अशा विश्वरूप हेल्थ केअर हॉस्पिटलचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वसामान्यांना कमी दरात उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात या उद्देशाने हॉस्पिटलची उभारणी केल्याची माहिती डॉक्टर विवेक सिंग यांनी सांगितली. उद्घाटन सोहळ्यास उद्योगपती जे. एम. म्हात्रे, कामगार नेते महेंद्र घरत, दिवंगत दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल आणि अभय पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, DYSP Jalinder नालकुल आणि शिवाजी फडतरे, पोलीस निरीक्षक संदीप बागुल आदींसह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हॉस्पिटलमध्ये जनरल वॉर्ड, स्पेशल रूम, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटरची सुविधा उपलब्ध असून डायबेटीस, चेस्ट, पोटाचे विकार, किडनीचे विकार, मूतखडा आदी आजारांवर उपचार करण्यात येणार आहेत. पेण तालुक्यासाठी हे हॉस्पिटल आरोग्य सेवेचं नवं केंद्र ठरणार आहे.
आमच्या विश्वरूप हॉस्पिटलचा शुभारंभ होत आहे आणि या हॉस्पिटलच्या आपण उद्देश काय ठेवलेत की पेण शहरातला सर्वात स्वस्त दरातला उच्च स्टँडर्ड क्वालिटीच्या ट्रीटमेंट भेटायलाच पाहिजे. आणि या हॉस्पिटलमध्ये इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे, जनरल वॉर्ड्स आहे, स्पेशल रूम आहे, मॉड्युलर OT आहे. प्रत्येक प्रकारचे ऑपरेशन या ऑपरेशन थिएटरमध्ये करता येईल आणि 2D echo, cardiac, non invasive कार्डियकच्या सर्व प्रकारची checkup facilities, special diabetic clinic, special chest clinic, ह्या सर्व प्रकारचे पोटाच्या विकार, किडनीच्या विकार, मूत्रखड्याच्या विकार, प्रत्येक प्रकारच्या विकाराच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांची व्हिजिट असतील आणि या सर्व प्रकारची ट्रीटमेंट एकदम कमी दरातला प्रत्येक गरीब माणसाला पण ट्रीटमेंट, उपचार भेटू शकतात. या पद्धतीने आपण या हॉस्पिटलची शुभारंभ करतो.
दत्त जयंती निमित्त सागर सम्राट क्रिकेट संघ न्हावे यांच्या वतीने आयोजित 40व्या पर्वातील क्रिकेट स्पर्धेला क्रीडाप्रेमींचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. दिवसभर रंगलेल्या या स्पर्धेचा उत्कंठावर्धक अंतिम सामना अलिबागच्या सँडी वॉटर स्पोर्ट आणि खेडेकर 11 तळेखार संघांमध्ये खेळवण्यात आला. दोन षटकांचे स्वरूप असल्याने प्रेक्षकांचा रोमांच दुणावला. नाणेफेक जिंकून अलिबाग संघाने प्रथम क्षेत्ररक्षण निवडलं आणि प्रतिस्पर्धींना केवळ 9 धावांवर रोखलं. विजयासाठी आवश्यक असलेले 10 धावांचं लक्ष त्यांनी एका षटकात सहज गाठत अंतिम विजेतेपद पटकावलंय. विजयाने अलिबाग समर्थकात जल्लोषाची लाट उसळली. स्पर्धेत सागर सम्राट न्हावे ब यांनी तृतीय तर RBC Chanera यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. सर्व विजेत्यांना रोख पारितोषिके आणि भव्य ट्रॉफी देऊन गौरविण्यात आलं. वैयक्तिक कामगिरीत विजय घाणेकर मालिकावीर ठरले, तर अंतिम सामन्यातील उत्कृष्ट खेळासाठी आयुष बोकाडे याला सामनावीर पुरस्कार मिळाला. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात स्पर्धा यशस्वीपणे पार पडली असून आयोजकांनी सर्वांचे आभार मानलेत.
नक्कीच शुक्रवारी आम्ही आमचा राऊंड होता. आमचा प्लेअर सगळे यंग प्लेअर आहेत. एकही प्लेअर 25च्या वर नाही. एक मी एकटा फक्त मोठा पकडलो होता. हे खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे सगळ्या लहान मुलांनी मेहनत केली आहे आणि आम्ही ते शुक्रवारी क्वालिफाय झालो. आज आम्हाला फायनलसाठी आम्ही इथे आलो होतो, सेमीफायनल जिंकलो आणि सगळ्या मुलांची जी मेहनत आहे ती आम्हाला कामाला आली.
प्रथमतः आम्ही जेव्हा खेळायला आलो ना, तेव्हा आम्हाला म्हणजे सर्वात जड टीम बोललात तर ह्या इकडे आम्हाला सोनकार जाते, परंतु आम्ही सोनकार सोबत इझी जिंकल्यामुळे आम्हाला दिवस पण एकदम म्हणजे असं एकदम एकदम सोपाच झाला आणि त्यांच्यासोबत जिंकल्यामुळे आम्हाला पुढे खेळायला म्हणजे सर्व इझी झाला. त्याच्यामुळे आज आम्ही एवढ्यापर्यंत पोहोचलो.
श्रेय कोणाला द्याल?
याच टीमचा श्रेय म्हणजे आमच्या पोरांनी फिल्डिंग वगैरे व्यवस्थित केली आणि तेजसनी बॅटिंग आणि बॉलिंग चांगली केली, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
सागर टीम मॅच ठेवल्या, मॅच हे कसं वाटतं?
यांचं आयोजन म्हणजे प्रत्येक वर्षी खेळायची उत्सुकता असते, कारण वर्षानुवर्ष चाललेली टुर्नामेंट आहे आणि या टुर्नामेंटचं सर्वांना खेळण्यासाठी खूप उत्सुकता असते.
सागर सम्राट क्रिकेट संघ आयोजित ही 40वी स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये ज्या संघाने भाग घेतला होता त्याच्यामध्ये सर्व संघांचं हार्दिक अभिनंदन. तसेच या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मेहनत घेतली, त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आणि ही स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी ज्या ग्रामस्थांनी तसेच सर्व मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं, जे पुरस्कर्ते होते त्यांनी सहकार्य केलं, त्यांचंसुद्धा हार्दिक अभिनंदन. आणि असं सहकार्य आपणाकडून आम्हाला वेळोवेळी लाभावं अशी सदिच्छा.
रत्नागिरी तालुक्यातील निवळी जयगड मार्गावरील खंडाळा बाजारपेठेत रविवारी सकाळी भीषण आग लागून मोठी हानी झाली. यामिनी हार्डवेअरच्या गोडाऊनला लागलेल्या या आगीत लाखोंचं हार्डवेअर साहित्य आणि चार चाकी इको कार पूर्णपणे जळून खाक झाली. मालक मोहनलाल चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 14 लाख रुपयांचं नुकसान झालंय. गोडाऊन मधून अचानक धूर आणि ज्वाला उठताना दिसतात चौधरी यांनी मदतीसाठी हाक मारली. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केलं. स्थानिक ग्रामस्थ, टँकर, टेम्पो चालकांनी तत्काळ पाण्याची व्यवस्था करून आग नियंत्रणासाठी प्रयत्न सुरू केले. त्याच वेळी JSW आणि आंग्रे पोर्टच्या अग्निशमन दलांच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दल आणि ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नानंतर तब्बल 2 तासांनी आग नियंत्रणात आली. गोडाऊन मधील संपूर्ण साठा आणि इको कार जळाल्याने मोठं आर्थिक नुकसान झालं. आग लागण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून जयगड पोलिसांनी पंचनामा सुरू करून पुढील तपास हाती घेतलाय. धामणदिवी ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायत सदस्य संदेश सोनू पेवेकर यांनी केलाय. माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारे त्यांनी खेड पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. भ्रष्टाचाराला विरोध म्हणून त्यांनी सदस्य पदाचा राजीनामाही सादर केला असून या निर्णयाने ग्रामपंचायतीत मोठी खळबळ उडाली आहे. GEM portal मार्फत लॅपटॉप, प्रिंटर, CCTV कॅमेरे यांसह इतर साहित्य खरेदीत मोठ्या अनियमितता झाल्याचा पेवेकरांचा आरोप आहे. बिलातील वस्तू आणि प्रत्यक्ष खरेदीत स्पष्ट तफावत असून विकास कामांमध्येही गंभीर विसंगती आढळल्याचं त्यांनी नमूद केलंय. तब्बल 40 कामांपैकी फक्त 14 कामांचीच मोजमाप नोंद उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास येत्या 26 जानेवारीला उपोषण करण्याचा इशारा पेवेकर यांनी दिलाय. त्यांच्या या आरोपांमुळे ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या गैरव्यवहारांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मी ग्रामपंचायत धामणदेवीमार्फत ज्या GM पोर्टलवर खरेदी झाली त्याविषयी मी माहिती मागवली होती. त्या माहितीमधून मला असं निदर्शनास आलं की जी प्रत्यक्ष खरेदी झालेल्या वस्तू ज्या इन्व्हॉइसवरती आहेत आणि जे प्रत्यक्षात ग्रामपंचायतीकडे आले आहे यामध्ये तफावत आहे. ग्रामपंचायतने वाढीव अमाऊंटची बिलं घेतली आहेत आणि लॅपटॉप वगैरे, लॅपटॉप प्रिंटर जे दुसऱ्याच कंपनीचे दिलेत आणि कमी झाले किमतीचे दिलेत. तर यामध्ये मला आर्थिक घोटाळा दिसला. त्या संदर्भात मी BDOकडे चौकशीची मागणी केली आहे आणि त्याचीच प्रत मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी यांना सुद्धा दिली आहे. जर या संदर्भात सखोल चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील जे संबंधित त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. जर अशी कारवाई नसेल होत किंवा त्यांच्याशी जी कारवाई नाही झाली तर मी येत्या 26 जानेवारीला उपोषणाला बसणार आहे पंचायत समितीसमोर.
विकास कामांच्या पण बद्दल तुम्ही तक्रार केली.
आणि अशी विकास कामे जेव्हा माहिती अधिकाऱ्यांनी मी विकास कामांसंबंधित पण माहिती मागवली, त्यामध्ये अशी मला 15 ते 16 अशी कामं भेटली ज्यामध्ये आकस्मिक खर्चाचे प्रमाणक फॉर्म 12वरती म्हणजे कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्या सह्या आवश्यक असतात की तुम्हाला पेमेंट दिलं संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तर त्याच्यावर सह्या नसताना सुद्धा पेमेंट करण्यात आलं आहे. आणि संबंधित ज्या कामांच्या आहेत त्या प्रत्यक्षात MB सुद्धा ग्रामपंचायतकडे अवेलेबल नाही आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक रायगड किल्ला संवर्धनासाठी नेहमीच कठोर नियमांच्या चक्रव्यूहात अडकलेला असताना रोपवे कंपनीला मात्र विना परवानगी बांधकामाची मोकळीक दिली जात असल्याचा गंभीर आरोप माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केलाय. आपल्या फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी पुरातत्व विभागावर तीव्र शब्दात टीका करत रोष व्यक्त केलाय. राजवाड्याचं संवर्धन करायचं म्हटलं तर पुरातत्व विभागाच्या नियम, अटी, अखंड बैठका आणि परवानग्यांमुळे एक दगडही हलवणं कठीण होतं. पण त्याच गडावर रोपवे कंपनीने हॉटेल, रेस्टॉरंट, कॅफे आणि सिमेंट कॉन्क्रीटची भव्य बांधकामं उभारली आणि हे सर्व विना परवानगी सुरू असल्याचा आरोप संभाजीराजेंनी स्पष्ट केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र गडावर उन्मत्त व्यावसायिक अतिक्रमणवाद कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. या गंभीर आरोपानंतर पुरातत्व विभाग कोणती कारवाई करणार याकडे आता संपूर्ण रायगडचं लक्ष लागलंय. महाड शहरात रविवारी सायंकाळी विशेष पाहुण्यांची आगळी वेगळी उपस्थिती पाहायला मिळाली. ज्येष्ठ अभिनेते सचिन खेडेकर आणि भूमिका या चर्चित मराठी नाटकाच्या संपूर्ण टीमने महाडमध्ये आगमन होताच थेट ऐतिहासिक चवदार तळे येथे भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेसाठी दिलेल्या महान लढ्याचं हे पवित्र स्थळ असून टीमने सत्याग्रह घाटावर जाऊन त्या ऐतिहासिक भूमीला नमन केलंय.
सचिन खेडेकर यांनी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या घाटावर शांतपणे उभं राहून अभिवादन केलं, तर टीम मधील सदस्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करत आदर व्यक्त केला. यावेळी नाटकाचे दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी देखील उपस्थित होते. महाडकरांनी या टीमचं स्वागत करत आनंद व्यक्त केला असून भूमिका नाटकावरील लोकांची उत्सुकता आणखी वाढल्याचं दिसून आलंय.
मी इथे आलो होतो, पण आज मनात वेगळी भावना आहे. एकतर कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता आणि आज इथे नाटक आहे जे क्षितिज पटवर्धन लिहिलेलं आहे आणि मी दिग्दर्शित केलंय, जगीशा अष्टविनायकचं भूमिका नावाचं. त्यात सगळा संदर्भ आहे या घटनेविषयीचा आणि एकूणच या बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान लिहून ठेवलंय आणि एकूण जे आपल्यासाठी कल्याणाचं काहीतरी काम केलंय, तिथे 20 मार्च 1927ला काय झालं असेल असं सारखं या क्षणाला मला वाटतंय. आणि आम्ही सगळेजण नाटकाची टीम आत्ता इथे आलो, आम्ही दर्शन घेतलं. या जागेला आल्यानंतर आपल्याला त्यांचा एक पाठिंबा आहे, आधार आहे, असं एक भावना माझ्या मनात निर्माण झाली. आणि या नाटकाच्या निमित्ताने आम्ही त्यातल्या त्यांच्या अनेक विचारांच्या दृष्टीने एक ज्याला अनेकांना माहिती नाही, आपल्याला खूप अर्धवट अर्धवट माहिती आहे, त्या संदर्भातली माहिती, त्याविषयीची आपली भूमिका, आपला त्याच्याविषयीचा बदलणारा दृष्टिकोन, असा सगळा नाटकात विषय आहे. आता सचिन खेडेकर, समिधा गुरु आणि नाटकाची सगळी टीम, दिलीप जाधव, श्रीपाद पद्माकर हे आमचे निर्माते. आज रात्री प्रयोग आहे महाडमध्ये, त्याच्या अगोदर आम्ही इथे येऊन दर्शन घेतलं.
लांजा शहरात सुरू असलेल्या महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या कामादरम्यान शहरातील सुलभ शौचालय पाडण्यात आल्याने स्थानिकांना प्रचंड गैरसोय निर्माण झाली आहे. लांजा हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी, व्यापारी आणि प्रवासी येथे ये जा करत असतात. अशा ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने नागरिकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होतीये. महामार्ग कामासाठी शौचालय पाडणे आवश्यक असलं तरी त्याआधी पर्यायी सुविधा उपलब्ध करून न देणे ही प्रशासनाची मोठी चूक असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. विशेषतः महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. प्रवाशांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याने शहरात पर्यायी सुलभ शौचालयाची तातडीने उभारणी करावी अशी मागणी आता जोर धरतीये. स्थानिक नागरिकांनी पालिका आणि संबंधित विभागांना तातडीने पावले उचलून शहरात स्वच्छ, सुरक्षित आणि तत्काळ वापरात येईल अशी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीतील लाडघर समुद्र किनारा आज एक वेगळ्याच उत्साहाने दुमदुमला होता. खाऱ्या वाऱ्यात पायाखाली ओलसर समुद्र किनारा आणि त्यावर धावणाऱ्या बैलगाड्यांची अनोखी शर्यत असा थरारक क्षण पाहण्यासाठी पर्यटक आणि स्थानिकांनी मोठी गर्दी केली होती. श्री दत्त मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या पारंपरिक बैलगाडी शर्यतीत अनेक मानांकित गाडीवान आणि देखणे बैल सहभागी झाले. समुद्राच्या लाटांशी स्पर्धा करत वेगाने धावणाऱ्या जोडीदार बैलांचा जोरदार दम गाडीवानांची कसरत आणि प्रेक्षकांच्या आरोळ्या यामुळे संपूर्ण किनारा उत्साहात न्हावून निघाला. प्रत्येक फेरीत कोणाची बैलगाडी सर्वात पुढे जाते याचा टोकाचा रोमांच प्रेक्षकांना अनुभवायला मिळाला. कोकणातील अशा समुद्रकिनारी पारंपरिक शर्यती दुर्मिळ होत चालल्या असताना या उपक्रमामुळे स्थानिक परंपरा आणि संस्कृती जपण्याला बळ मिळत असल्याचं मानलं जातंय. आयोजित समितीने शर्यतीत सहभागी झालेल्यांचा सत्कार करत पुढील काळात हे आयोजन अधिक भव्य करण्याचा मानस व्यक्त केला आहे. वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.